कुठलाही माणूस मॅडम असला आणि कुठल्याही नक्षत्रामध्ये जन्माला असला किंवा त्याचा कुठलाही म्हणजे की आधिपत्याखाली ग्रह कुठल्याही ग्रहाच्या आधिपत्याखाली असला तरी समस्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येतात म्हणजे, आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या समस्या निरनिराळ्या आहेत आणि प्रत्येकाला वाटतं की त्या माझ्याच बाबतीमध्ये आहेत. तर असं नाही आहे म्हणजे की जर तुम्ही नक्षत्रावाईज ज्यावेळेला डिवाईड कराल त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की ह्या नक्षत्राच्या माणसाच्या आयुष्यामध्ये त्या समस्या ठरलेल्याच असतात. तर मग त्या समस्या कुठल्या असतात त्या पहिले आपण जाणून घेऊ या नक्षत्रांमध्ये आणि मग डेफिनेटली त्याच्यावरती astrology च्या माध्यमातून उपाय हा astrology चा एक मोठा भाग आहे, म्हणजे मोठा गाभा आहे की प्रत्येक गोष्टीवरती उपाय astrology मध्ये आहेत. म्हणजे तर ह्या लोकांच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या समस्या या अशा स्वरूपाच्या असतात की सर्वात पहिली गोष्ट म्हणजे मी सांगितलं की या लोक कुठलंही काम स्वतः करू शकत नाही. म्हणजे एकही काम ह्या तिन्ही नक्षत्रामधले लोक कुठलंही काम एकट्याने करू शकत नाही. म्हणजे की त्यांच्या एकट्याला सांगितलं तू हे काम करतं ते पूर्णपणे झिरो ठरतील, पूर्णपणे निष्फळ ठरतील, त्यांच्याच्याने काम होणार नाही.
हं, हं.
त्यांना ऑलवेज हाताखाली माणसं लागतात.
हं.
म्हणजे आठ ते दहा माणसं असू देत, मग पंधरा ते वीस माणसं असू देत, पंचवीस ते तीस माणसं असू देत, जसं कामाचं स्वरूप असेल त्याप्रमाणे त्यांच्या हाताखाली माणसं तुम्ही दिलीत तर त्या माणसांकडनं ते योग्यरित्या काम करून घेऊ शकतात, पूर्णपणे ते काम मार्गी लावू शकतात आणि कमी वेळामध्ये चांगलं काम देऊ शकतात.
हं, हं.
किंवा कमी वेळ घेतला आणि चांगलं काम त्यांनी करून दिलं, हे या लोकांकडे मोठी हातोटी असते.
हं, हं.
पण महत्त्वाचा भाग त्याच्यामध्ये आहे की या लोकांना चांगली माणसं मिळायला पाहिजेत. पण चांगली माणसं भेटतात का हा सर्वात पहिला प्रश्न आहे.
हं. हं.
म्हणजे तुमच्या या तिन्ही नक्षत्रामधले जे लोक आहेत तुम्ही कुठलीही गोष्ट एकट्याने करू शकत नाही. तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये सपोर्टर म्हणण्यापेक्षा तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला हाताखाली काम करणारी माणसं लागणार आणि हाताखाली काम करणारी माणसं जर चांगली लाभली तरच तुमचं काम यशस्वी होऊ शकतं. नाहीतर तुमच्याकडे बुद्धिमत्ता आहे, तुमच्याकडे टॅलेंट आहे, तुमच्याकडे ही एक वरदान तुमच्याकडे आहे की जी गोष्ट तुम्ही मनात आणाल ती कंप्लीट होईल, पण हे सगळं कंप्लीट करण्याकरता तुम्हाला हाताखालची माणसं ही त्याप्रमाणे योग्य मिळायला पाहिजेत. जसं आपण कितीतरी धनुराशीच्या मूळ नक्षत्राच्या लोकांच्या बाबतीत बघतो की त्यांच्या जन्मापासूनच लोक म्हणत असतात अरे हा मूळ नक्षत्रावरती आहे, मग त्याची शांती करायला पाहिजे, डेफिनेट या नक्षत्राची शांती करायला पाहिजे. परंतु असं काय नाही आहे की आईवडिलांच्या मुळावर आलेले असतात. या लोकांना पस्तीस ते चाळीसपर्यंत चांगलं आईवडिलांचं सौख्यही लाभतं, परंतु त्याच्याबरोबर तुम्ही बघाल ना तर प्रत्येक वेळेला यांना सपोर्ट करणारी म्हणजे संसारामध्ये सुद्धा माणसं म्हणजे जर ती पत्नी असेल तर तिला पती चांगला मिळायला पाहिजे, पतीच्या रोलमध्ये असेल तर पत्नी चांगली मिळायला पाहिजे आणि त्या लोकांनी यांना सपोर्ट करायला पाहिजे. नाही तर असं होतं की या लोकांच्या हातामध्ये पॉवर असते, अथॉरिटी असते, अधिकार असतात, परंतु सपोर्टिंगला तसे लोक असल्यामुळे यांचं स्वतःचं असं काहीच बनत नाही. म्हणजे धनुराशीचे कितीतरी एक चांगलं उदाहरण माझ्याकडे असं की ते ब्रँच मॅनेजर होते, चांगल्यापैकी त्यांचं स्वतःचं उत्पन्न होतं, सगळं होतं. एक वेळ अशी आली की त्यावेळेस म्हणजे परिस्थिती किंवा कुठल्या वर्षातली असेल ती बघा की पाच हजार रुपयामध्ये त्यांना जवळजवळ दहा गुंठ्याचा प्लॉट मिळत होता आणि त्यावेळेला घरचे म्हणले की नाही नाही आपल्याला घरामध्ये फ्रीज घ्यायचा आहे.
हं, हं. हं.
त्या पाच हजार रुपयाचा त्यांनी फ्रीज घेतला, ती दहा गुंठे जागा जर त्यावेळेला पाच हजारामध्ये घेतली असती तर आज तिथे जवळजवळ चोवीस फ्लॅटची बिल्डिंग उभी आहे.
अगदी.
तर चोवीस फ्लॅटची बिल्डिंग त्यांची झाली असती, एक फ्लॅट स्वतःला राहायला ठेवला असता आणि तेवीस भाड्याने दिले असते तरी आज त्यांना इन्कम काय राहिला असता.
हं, हं. हं, हं.
पण त्या संधी त्यांच्या हातून निघून जातात का तर ते एकट्याने कुठली गोष्ट करू शकत नाही, त्यांना सपोर्टिंगला लोकं लागतात, त्याच वेळेला ती होते. तर सर्वात पहिली समस्या ही येते की यांच्या आयुष्यामध्ये यांना चांगली लोकं मिळायला पाहिजेत, चांगली लोकं भेटायला पाहिजेत. ज्यांना चांगली लोकं भेटतील तरच यांना सक्सेस भेटेल. दुसरं यांच्या बाबतीमधला मोठा प्रॉब्लेम असा येतो की यांना वैराग्य खूप लवकर येतं.
म्हणजे कुठली पण गोष्ट हे मिळवतील शंभर टक्के, पण त्याचा उपभोग घेतील याची कुठलीही गॅरंटी नाही की यांना कुठल्याही बाबतीमध्ये खूप कमी प- परिश्रमामध्ये किंवा खूप कमी अवधीमध्ये यांना चांगलं यश घवघवीत मिळतं, पण ते यश मिळाल्यानंतर या लोकांना एक वेगळ्या प्रकारचं वैराग्य येतं की ते सोडून ते पूर्णपणे निघून जातात.
हम्म हम्म.
म्हणजे धनुराशीचा माणूस आहे की त्याचं मूळ नक्षत्र आहे किंवा सिंह राशीचा माणूस आहे जो मघा नक्षत्रामध्ये किंवा मेष राशीचा अश्विनी नक्षत्रामधले आहे आणि त्या माणसांना एकाला वाटलं की आपण खूप चांगलं घर घ्यावं, त्याला चांगलं घर मिळालं. एकाला वाटलं आपण मर्सिडीज बेन्झ घ्यावी, त्यांनी मर्सिडीज बेन्झ घेतली. आणि तिसऱ्याला वाटलं की असं नाही, मला खूप चांगल्या म्हणजे पदाची नोकरी मिळायला पाहिजे किंवा खूप चांगल्या पदावर मी जायला पाहिजे, आणि तिघंही त्या ठिकाणी पोहोचले. त्यांना जे ॲक्सेप्टेशन होतं ते त्यांना प्राप्त झालं, पण ते प्राप्त झाल्यानंतर एक महिन्याच्या कालावधीच्या आतमध्ये त्यांनी त्या गोष्टी सोडलेल्या आहेत. म्हणजे इतकं लवकर वैराग्य यांना येतं. म्हणजे तर त्या वैराग्य न येण्यामध्ये आणि त्या गोष्टीचा उपभोग घेण्यामध्ये ह्यासुद्धा समस्येवरती astrology यांना सोल्युशन देते.